मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती प्रचंड अशी वाहतूक कोंडी झाली असल्यामुळे शाळकरी विद्यार्थ्याच्या बसे अड अडकल्याची घटना घडलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या बसमध्ये आहोत. हे विद्यार्थी जे आहे ते मालाड मालवणी या परिसरातली मदर तेरेसा ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि हे विरारच्या खानिवडे या ठिकाणच्या नवनीत या कंपनीमध्ये भेट देण्यासाठी जाणार होते आणि त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली असल्यामुळे या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देखील जाणं मुश्किल झालेलं आहे. आणि सायंकाळी सहा वाजल्यापासून हे या वाहतूक कोंडीमध्ये अडकले असून रात्रीचे दोन वाजलेले आहेत, मात्र तरी देखील वाहतूक कोंडी सुरळीत झाली नसल्यामुळे या ठिकाणी पालक वर्गामध्ये आणि शिक्षक वर्गामध्ये एक चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर, काय सांगाल, कुठून आलेले विद्यार्थी आहेत आणि कशी परिस्थिती आहे?
सर, आम्ही मालाड मालवणीवरून आलो होतो. अ, आमच्याबरोबर अ, तीनशे मुलं आहेत आणि शिक्षक वगैरे आहेत. अ, आम्ही सकाळी आठ वाजता मालाडवरून निघालो होतो आणि आम्हाला जायचा होता नवनीतमध्ये. दहाचा वेळ आमचा होता, पण ट्रॅफिकमुळे आम्ही काय पोचलो नाही आणि दीड दोन वाजता आम्हाला पर्याय नव्हता, म्हणून आम्हाला मुलं अ, भुकी होती, ताणलेली होती, म्हणून आम्हाला त्यांना ग्रेट एस्केप रिसॉर्टमध्ये घेऊन जावं लागलं, कारण ते जेवण वगैरे ते तिथे आम्ही अरेंज केली होती. आणि तिथून संध्याकाळी आम्ही अ, अ, साडेपाच सहा वाजता निघालो. परत आम्ही वसईला आलो आणि तिथे आम्ही अ, सव्वा सहा साडेसहा वाजता पोचलो आहे. तिथून पर्यंत आत्ता दोन वाजले, दोन दोन वाजून अडीच अ, अडीच वाजले असेल. तर आत्तापर्यंत आम्ही एकाच ठिकाणी अडकलो. ना आम्हाला काय सुविधा आहे ना काय, आणि आमच्याबरोबर मुली पण आहेत ना, इथे बाजूला जंगल आहे ना टॉयलेट फॅसिलिटी काय नाही, आणि कोण पण कर्मचारी म्हणजे पोलीस वगैरे कोण पण काय विचारायला काय बघायला कोण आलं नाही आहे. तर आम्ही खूप खूप त्रासलो आहेत. सकाळपासून आम्ही निघालो, ट्रॅफिकमध्ये एकदम दमलो आहेत करून.
किती वाजता तुम्ही निघालेलात?
आम्ही अ, शाळेवरून आठ वाजता सकाळी निघालो होतो आणि ग्रेट एस्केपमधून आम्ही साडेपाच पावणे सहा वाजता अंदाजित एक निघालो होतो आम्ही करून.
काही जेवण वगैरे मिळाले विद्यार्थ्यांना?
आता आम्ही म्हणजे आम्ही थोडं इथे काय होते रिसॉ रेस्टॉरंट वगैरे होते, तर तिथून आम्ही काय मुलांसाठी थोडं अरेंजमेंट वगैरे केली आहे, पाण्याची अरेंजमेंट केली आहे. आम्ही अ, सर्व ठिकाणी प्रयत्न केले, पण एक म्हणतात ना असं शासकीय मदत को- कोणी पण आलं नाही आम्हाला. मला वाटतं आमच्या सरांनी पण कुठे डी सी एम ओ ऑफिसमध्ये पण फोन केला होता, पण तिथून पण अशी काय मदत आली नाही. हे झालं आहे.
काय वाटतंय, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला फटका बसलेला आहे, अनेक रुग्णवाहिका या ठिकाणी अडकून पडलेल्या आहेत, अनेकांचे जीव देखील गेलेले आहेत, काय सांगाल सरकारला?
खूप वाईट परिस्थिती आहे सर, खूप वाईट परिस्थिती आहे. काय समजत नाही सर, काय हे काय चाललंय, काय होत आहे, काय प- हे नाही. आणि असं हे पण नाही का न्यूजपेपरमध्ये तुम्ही काय हे दिलं असेल का बाबा हे तुम्ही जाताना समजा हे रोड बंद आहे काय हे काय, तर आम्हाला माहीत असतं तर आम्ही दुसरं काय पर्याय केला असता किंवा डेट चेंज केली असती, काहीतरी केलं असतं. हे झालं.
असं आहे.
निश्चित आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी प्रचंड असा नाहक त्रास जो आहे या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना बसत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने वसई विरार नालासोपारा या परिसरामध्ये मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती प्रचंड अशी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना याचा फटका बसला असल्यामुळे विद्यार्थी आणि पालक आणि शिक्षक मोठ्या चिंतेमध्ये असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. रात्रीचे दोन वाजलेले आहेत, वाहतूक कोंडी सुटायचं नाव घेत नाहीये. परिसरामध्ये पूर्णतः ठप ठप्प झालेली आहे वाहतूक कोंडी. अशा आठ ते नऊ किलोमीटरच्या अशा लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. जवळपास घोडबंदर खाडीपासून ते खानिवडे टोल नाक्यापर्यंत अशा वाहनांच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. ड्रायव्हर अक्षरशः या ठिकाणी गाड्या साईडला लावून या ठिकाणी झोपल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. परंतु मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक कोंडी ही सुरळीत होत नसल्यामुळे प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आज विद्यार्थ्यांना या ठिकाणी फटका बसलेला आहे. त्याचबरोबर अनेक ॲम्ब्युलन्स या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत, अनेकांचे जीव गेलेले आहेत. परंतु ही वाहतूक कोंडी कधीपर्यंत सुटणार हे मात्र सध्या तरी सांगणं कठीण आहे. आणि ही वाहतूक कोंडी अशाच पद्धतीने या ठिकाणी ठप्प असल्यामुळे वाहनधारकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अत्यावश्यक सेवा देणारे देखील वाहनं यामध्ये अडकलेले आहेत आणि ही परिस्थिती अशीच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरच्या दोन्ही लेनवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. ही दोन नंबरची बस आहे आणि या या देखील बसमध्ये विद्यार्थी अडकलेले आहेत. अशाच पद्धतीने मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा ठप्प झाला असल्यामुळे वाहनधारकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक चिंता भेडसावत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे ही वाहतूक कोंडी कधीपर्यंत सुटणार हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, वसई.